यावर्षीच्या शारदीय नवरात्रोत्सवातला आजचा दुसरा दिवस, दुसरी माळ, आजचा शुभरंग आहे लाल अथवा तांबडा. तांबडा रंग भारतीय परंपरेमध्ये अत्यंत शुभ मानलेला आहे. अथर्वशीर्षामध्ये गणपतीचं वर्णन आहे, रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पैः सुपूजितम. हे तांबड्या रंगाचं, तांबड्या चंदनाचं त्याला लेपन केलेलं आहे आणि त्याचं तांबड्या रंगाच्या पुष्पांनी पूजन केलं जातं. इतका तांबडा रंग आमच्या परंपरेमध्ये शुभ मानला गेलेला आहे, हे आम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. लाल अथवा तांबडा रंग आम्हाला आमच्या वैयक्तिक आणि सामाजिक जबाबदारीचं भान जाणवून देणार आहे. आमचं निर्धारित लक्ष जे आहे, आमचं गंतव्य जे आहे, हे ईश्वरचरणी विलीन होणं हेच आहे आणि त्याची आठवण करून देणारा हा तांबडा रंग आहे.